औंधमधील सामाजिक कार्यकर्त्या सौ पौर्णिमा बाळासाहेब रानवडे व ज्येष्ठ नेते बाळासाहेब रानवडे पाटील यांच्या वतीने मकर संक्रांतीच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक 8 औंध गावमध्ये प्रभागातील महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. प्रचंड गर्दीत मोठ्या थाटात हा सोहळा संपन्न झालाय. कार्यसम्राट आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या शिबिरामध्ये अनेक मान्यवरांनी भेटी दिल्या. महिलांची प्रचंड गर्दी यावेळी पाहायला मिळाली आहे. महिलांना हळदी कुंकवासह भेटवस्तू देखील यावेळी देण्यात आली. यावेळी अनेक महिलांनी रानवडे परिवारास शुभेच्छा दिल्यात.
नमस्कार, मी जयश्री पाटील. मी सिद्धार्थनगर औंधमध्ये असते राहायला. मी बरेच वर्ष बघते की आपले रानवडे दादा आणि ताई खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे, जसे माझ्या मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे खूप विविध कार्यक्रम करतात आणि मी स्वतः ते बघते. आणि विशेष म्हणजे त्यांचे जे सामाजिक कार्य आहे त्याच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर कोरोना काळामध्ये त्यांनी कुठल्याही प्रकारचं म्हणजे कोरोनाची भीती न बाळगता बरे सगळ्या लोकांना खूप चांगल्या पद्धतीने मदत केली. ज्या कोणाला लोकांना कोणाला जेवणासाठी म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारची मेडिसिन्स म्हणा किंवा काही कुठेही, अगदी मी बघते त्यांना की कोणीही त्यांच्या ऑफिसपर्यंत जर आलं तर एक फोन केला तरी ते लगेचच त्या व्यक्तीचं बघत नाही ती कोण आहे म्हणून आणि लगेच तत्परतेने ते सेवेसाठी हजर असतात. आणि विशेष मग त्यांचं कौतुक करण्यासारखं एक गोष्ट अशी आहे की आतापर्यंत लावणी महोत्सव हे जनरली पुरुषांसाठीच असायचं, पण मी बघते आता बरेच वर्ष ते केवळ महिलांसाठी म्हणून स्पेशली ते लावणी महोत्सव करतात आणि अशा विविध प्रकारचे वेगळे वेगळे आणि जे खरोखर आता काळाची गरज आहे तशा पद्धतीचे नवीन कार्यक्रम ते आणत असतात आणि सगळ्यांची प्रेमाने विचारपूस करतात, अगदी पौर्णिमा वहिनी पण आणि दादा पण. त्यामुळे मी त्यांना दोघांनाही त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि तुम्ही बघतच असाल की किती उदंड प्रतिसाद असतो नेहमी त्यांच्या कार्यक्रमांना आणि ते अगदी निस्वार्थ भावनेने हे सगळं करत असतात, म्हणून त्यांना दोघांना खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
पौर्णिमाताई बाळासाहेब रानवडे ह्या आमच्या ताई आहेत आणि बाळासाहेब काका ते आमचे काका आहेत आणि हे कार्यक्रम विविध प्रकारे दरवर्षी करतात. मकर संक्रांतीनिमित्त ते दरवर्षी असा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवून लहान मुलांना, बायकांना विविध प्रकारे खायला वगैरे असं काही ठेवत असतात. आणि लहान मुलांचं पण ते बाळमेळावा करोनाच्या काळात पण खूप सहकार्य केलं सगळ्यांना खायला वगैरे. आणि उरूस असला आमच्या गावचा की तेव्हा पण सगळ्या महिलांसाठी पैठणीचा कार्यक्रम, लहान मुलांसाठी बालमेळावे असं काही विविध कार्यक्रम सारखे करत असतात आणि त्यांचं सामाजिक कार्य म्हणजे खूपच चांगलं आहे. आमच्यासाठी तर खूप चांगलं आहे, सगळ्या महिलांसाठी. असे विविध कार्यक्रम काका घेत असतात, याचा आनंद आम्ही महिला पण खूप घेत असतो.
भाग्यवती गायत्री विशाल रानवडे. आज इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. आमच्या भागातील स्वीकृत नगरसेवक माननीय श्री बाळासाहेब रानवडे आणि पौर्णिमा काकू, सौभाग्यवती पौर्णिमा बाळासाहेब रानवडे यांचा हळदी कुंकवाचा मोठा कार्यक्रम महिलांसाठी आयोजित केलेला आहे. खरं तर पद असताना बरेच कार्यक्रम होतात, बरीच कामं केली जातात, पण त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना गावातील प्रत्येक ठिकाणी त्यांचं म्हणजे आज एक उत्तम मान आहे. प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणे, तसेच गावामध्ये अनेक कार्यक्रमांचे आयोजन, ते अगदी लहान मुलांपासून बाल मेळावा, ते काही तुमचे महिलांचं समस्या असतील किंवा महिलांसाठी होम मिनिस्टर, ते हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आणि तुम्ही अगदीच आपला असा साधा माणूस, तुम्हाला कधी तुम्ही कोणती समस्या घेऊन जा की त्याचं तुम्हाला निराकरण होणार नाही असं कधीच होणार नाही, इतकं आपल्यातला वाटावा असे हे दोन्ही व्यक्तिमत्व आहेत. तर आजच्या या कार्यक्रमाच्या सगळ्या महिलांना माझ्याकडून, आमच्या रानवडे परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा आणि बाळासाहेब काका आणि काकूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि आम्ही आहोतच, फक्त की एक की आम्ही जे पद नसताना ते करतायत काय, तर ते पद असताना जर तुम्ही सगळ्यांनी त्यांना संधी दिली तर ते अजून उत्तम प्रकारे होऊ शकतं. कारण कोणतंही पद मिळालं तर त्याचं वजन जास्त प्रभावी ठरतं. म्हणूनच त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही भैरवनाथ महाराजांचरणी प्रार्थना. धन्यवाद.
आणि आज आपल्या औंध गावामध्ये माननीय श्रीयुत बाळासाहेब रानवडे काका आणि आपल्या लाडक्या काकी पौर्णिमाताई रानवडे, प्रथम महिला अध्यक्ष औंधगाव विश्वस्त मंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी सर्व माता भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देते. आणि आपण जे विचारलं त्याबद्दल म्हणजे आपले लाडके काका आणि काकी गेले 20 वर्ष झाले आपल्या औंध गावामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करतात. मग त्यामध्ये पैठणीसारखा कार्यक्रम असेल जो महिलांचा अत्यंत लाडका आहे, बाल मेळावा आहे जो लहान मुलांसाठी घेतला जातो आणि लावणी महोत्सव आहे. त्याचप्रमाणे भैरवनाथ महाराजांच्या उत्सवामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कार्यक्रमांचे आयोजन केले जाते आणि सर्वच ग्रामस्थांना त्यांच्या प्रती आदर आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रेम आहे. त्यासाठी मी त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद देते आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
गेली 20 वर्ष हा कार्यक्रम राबवत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये माझ्याकडं महिला येणाऱ्या ह्या ज्यांना हळदी कुंकू नाही घ्यायचं त्या शब्द मी उच्चारून त्यांचा अपमान नाही करू शकत, पण त्या महिलांनाही मी बोलवते, आवर्जून त्यांना हळदी कुंकू देते. आणि तुकाराम महाराजांनी आपल्याला एका ओवीतनं सांगितले, जे काय रंजले गांजले त्याशी म्हणावे आपुले.
सगळ्यांना आपलं म्हणून चाललं पाहिजे, समाजाला ती शिकवण दिली पाहिजे.
11/2/2024 रोजी औंध गावामध्ये प्रभाग क्रमांक 8 हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सालबतप्रमाणे नेहमी आम्ही हा दरवर्षी हळदी कुंकाचा कार्यक्रम राबवत असतो. तर माझ्यानंतर आता सर्व महिला बोलतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी, maharashtra news, Pune.